नमस्कार, आज शुक्रवार अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे तुरीला सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. आवक आलेली आहे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नांदगाव. आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे तुरीला बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती उमरगा. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.